नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज RBI Grade B Recruitment 2024, Reserve Bank of India अंतर्गत विविध पदे भरण्यासाठी पदानुसार पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. पात्र उमेदवारांनी दिलेल्या तारखेपर्यंत आवश्यक कागदपत्रासह ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणे आवश्यक आहे. ही एकूण 94 पदाची भरती होणार आहे आणि या पदाचे नाव, शैक्षणिक पात्रता आणि कधीपासून हे अर्ज चालू होणार आहे आणि लास्ट डेट काय आहे, ही सर्व डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांना माझी विनंती आहे की तुम्ही चॅनलला पहिले सबस्क्राईब करून घ्या, कारण भरतीचे असे नवनवीन अपडेट रोजच्या रोज येत राहतात. आपल्या चॅनलवर त्याचे व्हिडिओ तुम्हाला मिळतील, त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, कारण त्याची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम मिळून जाईल. पदाचे नाव अधिकारी ग्रेड बी DR general आणि यासाठी शैक्षणिक पात्रता लागणार आहे किमान 60% गुणासह पदवीधर असणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही ग्रॅज्युएशनला तुम्हाला 60% असले तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकतात. पद नंबर 2, बी श्रेणीतील अधिकारी DR DEPR, यामध्ये किमान 55% गुणासह अर्थशास्त्र म्हणजे इकॉनॉमिक्स विथ किंवा संबंधित विषयामध्ये PG post graduation झालेलं पाहिजे. आणि 3 नंबरचं पद आहे बी श्रेणीतील अधिकारी DR TSIM, म्हणजे सांख्यिकी स्टॅटिस्टिक किंवा संबंधित विषयात किमान 55% गुणासह पदवी पाहिजे, तर तुम्ही अर्ज करू शकतात. आणि वयोमर्यादा आहे, अर्ज करणाऱ्या उमेदवारांचे वय किमान 21 वर्ष आणि कमाल 30 वर्ष, म्हणजे जास्तीत जास्त 21 वर्ष पाहिजे आणि 30 वर्षापर्यंत ज्याचं वय आहे ते अर्ज करू शकतात. राखीव प्रवर्गासाठी नियमानुसार सूट राहील. अर्ज शुल्क म्हणजे अर्ज करण्यासाठी काय तुम्हाला फीस लागणार आहे, तर जनरल, OBC आणि EWSसाठी 850 रुपये आहे, तर SC, ST, PH उमेदवारासाठी 100 रुपये एवढी फी असणार आहे. तुम्हाला वेतनमान पगार किती भेटणार आहे, तर 1,08,404 रुपये एवढं वेतन भेटणार आहे. नोकरीचे ठिकाण संपूर्ण भारतात कुठेही नंबर लागू शकतो. अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे आणि अर्ज सुरू होण्याची तारीख 25 जुलै 2024 ही आहे. म्हणजे आजच हे अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे. आजपासून तुम्ही हे अर्ज करू शकतात आणि शेवटची तारीख आहे 16 ऑगस्ट. 16 ऑगस्ट 2024 ही लास्ट डेट आहे. निवड करण्याची प्रक्रिया ऑनलाईन परीक्षा होणार आहे. त्यानंतर मुलाखत, इंटरव्ह्यू, नंतर तुमची कागदपत्र तपासणी होईल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, त्यानंतर वैद्यकीय तपासणी. अशा प्रकारे ही सर्व भरती आहे. यामध्ये महत्त्वाच्या सूचना आहे. या भरतीकरिता अर्ज ऑनलाईन पद्धतीनेच करायचा आहे. अर्जामध्ये माहिती अपूर्ण असल्यास अर्ज अपात्र ठरविण्यात येईल. माहिती कंप्लीट व्यवस्थित भरा. उमेदवारांनी खालील दिलेल्या लिंकवरून अर्ज सादर करावे. तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देणार आहे. त्या लिंकवर गेल्यावर तुम्ही अर्ज करू शकतात. अर्ज करण्याची शेवटची तारीख 16 ऑगस्ट आहे. त्यापूर्वीच तुम्ही अर्ज करून घ्यावे. अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांनी नोटिफिकेशन काळजीपूर्वक वाचावे. या भरतीची जे नोटिफिकेशन आहे, जी PDF आहे, त्याचीसुद्धा लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. ती एकदा काळजीपूर्वक वाचा आणि मग अर्ज करा. ओके, तर आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच नवीन भरतीच्या माहितीसोबत.